Pune महापालिकेच्या विविध विकास कामांमुळे आणि इतर विभागांकडून करण्यात आलेल्या रस्ते खोदकामामुळे शहरातील अनेक रस्त्यांची दुर्दशा झाली. या खोदकामांमुळे निर्माण झालेल्या खड्ड्यांमुळे पुणेकरांना आता अवकाळी पावसाचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. आता पावसाळ्यात या खड्ड्यांपासून सुटका होणार का, असा प्रश्न पुणेकरांसमोर उभा राहिला आहे. याच प्रश्नांचा आणि याच सर्व परिस्थितीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी अमित मुंडिक यांनी. पाहूयात.
नमस्कार, मी अमित मुंडे. Pune Prime Newsमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आपण आहोत आज नवी पेठ येथे आणि माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता की हा भला मोठा रस्ता, त्यावर मोठमोठे खड्डे केलेले आहेत आणि या रस्त्यामुळे खोदकाम केल्यामुळे इथले जे नागरिक आहेत यांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. लडकत ब्रिज ते पत्रकार भवन या दरम्यान हा रस्ता गेले 1.5 ते 2 महिन्यापासून हा रस्ता खोदकाम केलेला आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता की हे जे बुलडोजर आहेत आणि मोठमोठे हे जे खड्डे आहेत, ह्या रस्ता कधी होईल या प्रतीक्षेत सध्या पुणेकर आहेत. आणि पुणे महापालिकेने विविध विकास कामांमुळे विविध विभागाकडून रस्त्याचे खोदकाम करण्यात आलेले असल्यामुळे शहरातील अनेक रस्त्यांची अशीच दुर्दशा आपल्याला पाहायला मिळते. रस्ते खोदकामामुळे निर्माण झालेल्या खड्ड्यामुळे पुणेकरांना अवकाळी पावसाचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे आगामी पावसाळ्यात या खड्ड्यापासून सुटका होईल का, हा सर्वात मोठा प्रश्न आता पुणेकरांच्या समोर आहे. अतिरिक्त आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी पथ विभागाला स्पष्ट निर्देश दिले होते की सर्व रस्त्यांच्या दुरुस्तीची कामे 7 जून पूर्वी पूर्ण करावी. आज आहे 6 जून. येत्या 24 तासांच्या आत हे संपूर्ण जो खड्डे आहेत तर हे बुजणार का, आता याकडे संपूर्ण पुणेकरांचं लक्ष लागलेलं आहे. आणि एकंदरीत आता हा रस्ता 24 तासात पूर्ण होईल का यावरही मोठी शंका वर्तवली जात आहे. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडिक, पुणे.